नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 22 मे 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला दोन गोष्टींची तुम्हाला आठवण करून द्यायची आहे. त्यापैकी पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे शेअर मार्केट मराठीचं अँड्रॉइड ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर लवकरात लवकर करा, कारण इथून पुढे आपण शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस या ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून देणार आहोत. आणि ते ॲप डाउनलोड करण्यासाठीची जी लिंक आहे ती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. जर केलं नसेल तर लवकरात लवकर इन्स्टॉल करून घ्या. ही झाली पहिली आठवण. आणि दुसरी आठवण म्हणजे लाईव्ह मार्केट सेशनची. आज आपल्याला जे लाईव्ह मार्केट सेशन झालं ते ज्यांनी ज्यांनी अटेंड केलं असेल त्यांनी आजचा व्हिडिओ चालू होण्याच्या आधीच आजच्या व्हिडिओला लाईक करा आणि एक छोटीशी कमेंट अवश्य करा की आजचं सेशन तुम्हाला कसं वाटलं. याचं कारण असं आहे की तुमच्या लाईक आणि तुमच्या कमेंटमुळे काय होईल की बाकीच्यांना प्रेरणा मिळेल हे लाईव्ह मार्केट सेशन अटेंड करायची. आता आपण आठवण कोणत्या गोष्टीची करून देणार आहोत ते बघूया. तर उद्या गुरुवार दिनांक 22 मे 2025 रोजी प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी स्पेशल लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे आणि त्याची लिंक जी आहे ती प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या ग्रुपमध्ये शेअर केली जाणार आहे. त्यानंतर शुक्रवार दिनांक 23 मे 2025 रोजी सर्व सदस्यांकरता, म्हणजे आजचं जसं सेशन सर्वांसाठी ओपन होतं तसं शुक्रवारचं सेशन सुद्धा सर्वांसाठी ओपन असणार आहे. आणि ह्यावरनं तुमच्या आता हळूहळू लक्षात आलंच असेल की आपल्याला रोजच्या रोज प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधल्या सदस्यांसाठी सेशन असतं आणि सर्वांसाठी एक दिवस आड हे सेशन उपलब्ध असतं. तर अशा पद्धतीनं हे जे लाईव्ह मार्केट सेशन असतं त्यामध्ये मी लाईव्हमध्ये मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते त्याचं विश्लेषण करून सांगत असतो, ज्याचा अनेकांना फायदा होतोय. तुम्हालाही त्याचा अनुभवाचा फायदा होत असेल तर नक्की लाईक करा आत्ताच्या आत्ता या व्हिडिओला आणि त्याच्या खाली एखादी कमेंट अवश्य करा की आजचं सेशन तुम्हाला कसं वाटलं, मी काय काय सांगितलं होतं, किती टक्के ते खरं झालं, काय चुकलं, जे काय असेल ते तुम्ही स्क्रीनवर ते जे काय असेल ते तुम्ही कमेंटमध्ये टाईप करून सांगू शकता. आपल्या सर्वांना माहितीच आहे की आपल्या सेशनचं जे टायमिंग आहे हे सकाळी 9 ते 10:30 असं असतं. तर उद्याचं सेशन हे प्रीमियम ग्रुपसाठी असेल आणि परवाचं सेशन हे सर्व सदस्यांसाठी असणार आहे. हे झालं दोन आठवणींविषयी. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे.
आजचं मुवमेंट कशी झाली हे मी आज आधीच सांगितलेलं होतं. आता हे मी कशासाठी सांगतो की आज लाईव्ह सेशनमध्ये मी काय काय सांगितलंय, तर सगळ्या जणांना लाईव्ह सेशन अटेंड करणं शक्य होत नाही, पण ज्यांनी अटेंड केलंय त्यांना आता लक्षात येईल मी जे जे काही सांगितलं होतं त्या त्या गोष्टी आपल्याला होताना बघायला मिळाल्यात. मी ओपनिंगलाच हे सांगितलेलं होतं की निफ्टी असो, बँक निफ्टी असो किंवा सेन्सेक्स असो, डाऊन ट्रेंड जो आहे तो आता शेवटच्या फेजमध्ये होता. मी जी काही टार्गेट दिलेली होती ती टार्गेट येऊन गेलेली होती. चारीच्या चारी टार्गेट आलेली असल्यामुळे आता खाली जायला आणखीन जागा फारशी शिल्लक नव्हती, बरोबर. आणि मी आणखीन एक गोष्ट सांगितली होती की आता आपल्याला डब्ल्यू पॅटर्नची वाट बघायची आहे आणि हा डब्ल्यू पॅटर्न हमखास आपल्याला बघायला मिळणार. झालं काय, आज गॅप अप ओपन झालं. गॅप अप ओपन झाल्यानंतर थोडंसं खाली पण आलं. जनरली असं होतं की गॅप अप ओपन झालं तर आदल्या दिवशीचं क्लोजिंग ज्या एरियामध्ये असतं त्या एरियापर्यंत खाली येतं, त्या पद्धतीनं खाली आलं. त्यानंतर मात्र काय झालं, नेक्स्ट कॅन्डल पासून जी तेजी चालू झाली आणि ही तेजी होत असतानाच मी सांगितलं होतं की ही तेजी इतकी होणार की ज्यांनी ज्यांनी पुट होल्ड केलं होतं त्या सर्वांना त्याच्यामधनं बाहेर पडणार, बाहेर काढायला लावणार. म्हणजे ज्यांनी ज्यांनी मंदीचा ट्रेंड होल्ड करून ठेवला होता काल, आज सकाळी त्या सर्वांना बाहेर पडणं भाग पडेल, इतकी मोठी तेजी आपल्याला इथे बघायला होणार. त्याचबरोबर हे पण सांगितलं होतं की ह्या लोकांना बाहेर काढणारच आणि नवीन बायरला असं वाटेल की आता आपल्याला एंट्री घ्यायला पाहिजे, नाहीतर आपल्याला उशीर होतो की काय. पण मी तुम्हाला सांगितलं होतं की एंट्री घेऊ नका, कारण अशी परिस्थिती आणली जाणार बायरला की अरे बापरे एवढं वर आलंय, आता आणखीन वर गेलं तर आपण मागे राहू, आपल्याला ट्रेंड मिस होईल. तर त्या भ्रमात राहू नका, कारण तुम्हाला जेव्हा असं वाटायला लागेल त्यानंतरच मार्केटमध्ये सेलिंग येणार. आणि एका सदस्यानं खरोखरच सांगितलं होतं, ते जर आत्ता हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी नक्की कमेंट करा की त्यांनी खरोखरच असं सांगितलं होतं ही तेजी चालू असताना की सर आता असं खरोखरच वाटायला लागलंय की ट्रेंड मिस झाला की काय. पण मी त्यांनाही सांगितलं होतं की थांबा, आपलं सेशन झाल्यानंतर मग आपल्याला काय बघायला मिळालं, मग एक जोरदार सेलिंग बघायला मिळालं. आणि इथेच काय होतं म्हणजे आधी सेलरना सगळ्या वर जात असताना सगळ्या सेलरना बाहेर काढलं, बायरना एंट्री घेऊ दिली आणि भरपूर बायरने जेव्हा एंट्री घेऊन झाली त्या सगळ्यांना परत खाली आणलं गेलं. मार्केटचं नेचर असं असतं, हे जोपर्यंत तुम्हाला समजणार नाही आणि इतके बारकावे तुम्हाला कोणीही सांगणार नाही, बरोबर. तर हे आणि मी लाईव्ह मार्केटमध्ये सांगितलं होतं, असं नाही झाल्यानंतर तुम्हाला आता चार्ट एक्सप्लेन करून सांगतोय, तर झाल्यावर चार्ट कोणीही एक्सप्लेन करू शकतं. मी तुम्हाला व्हायच्या आधी ह्या गोष्टी होतील असं सांगितलं होतं आणि त्या पद्धतीनं झालेल्या दिसत आहेत. आणि मी हे पण सांगितलं होतं की जेव्हा वर जाणार त्यानंतर जर खाली यायला लागलं तर हा लो जर ब्रेक झाला तर काय होईल, सेलिंग थोडंसं कंटिन्यू होईल. पण आता माझं सेलिंगसाठीची टार्गेट सगळी येऊन गेलेली आहे, त्यामुळे मी इथे फार काय आपल्याला मिळेल असं नाही, मी फार विचार करेन असं सुद्धा नाही, पण सेलिंग येऊ शकतं हे सांगितलं होतं. मात्र तसं नाही झालं तर हे खाली आलंय, मी आता परत दाखवतो. हे इथून इथपर्यंत खाली आलंय, इथून इथपर्यंत वर गेलं, इथून इथपर्यंत जर खाली येताना हा जर लो तोडला नाही आणि त्याच्या आधीच जर वर जायला लागलं तर मग डब्ल्यू पॅटर्न बनण्याची शक्यता आहे. आणि आता तुमच्या नजरेसमोर जे काय दिसतंय हा डब्ल्यू पॅटर्न बनण्याची शक्यता आहे. आता हे झालं आज काय सांगितलं आणि त्यानुसार कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता उद्या काय होऊ शकतं ते आपल्याला आता समजून घ्यायचं आहे. तसं बघायला गेलं तर काय झालंय, आपण ज्या पद्धतीनं म्हटलं त्या पद्धतीनं झालं. अपेक्षा आपली काय असणार आहे, अपेक्षा आपली अशी असणार आहे की हळूहळू किंमत वर जावी. अर्थात अपेक्षा हळूहळू किंमत वर जावी अशी नाहीये, अपेक्षा अशी आहे की किंमत जोरदार वर जावी तरच आपण जे काय ऑप्शन बाय करणार त्याच्यामध्ये आपल्याला चांगलं प्रॉफिट होणार. तर थोडंसं आपल्याला वाट ह्या गोष्टीची बघावी लागणार आहे. म्हणजे 70-80% शक्यता अशी आहे की उद्या गॅप अप ओपन होईल, फ्लॅट ओपन होईल, गॅप डाऊन ओपन होईल, कुठेही ओपन होईल, पण वर जाताना आपल्याला हा हाय हे टार्गेट आपल्याला बघायला मिळेल असं मला वाटतंय. 70-80% शक्यता मला अशी वाटते की वरच्या दिशेनं जाईल आणि मग डब्ल्यू पॅटर्नचं ब्रेकआउट आल्यानंतर आपल्याला आणखीन वर जातानाची टार्गेट बघायला मिळू शकतात. तर त्यामुळे बाय ऑन डिप्स होऊ शकतं आणि बाय ऑन डिप्स झाल्यानंतर आणखीन वरची टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. पुन्हा एकदा आपण 25,000च्या दिशेनं वाटचाल करू शकतो. ओके, तर असं चित्र आता आपल्याला सध्या तरी दिसतंय. आता समजा काही घोटाळाच झाला, बरोबर, तर काय होईल, तर आपल्याला जर समजा इथे फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपन झालं आणि परत खाली जायला लागलं तर आतापर्यंत काय होतं, आपल्याकडे हा लो हे आपल्यासाठी महत्वाचं हे होतं, आता आपल्यासाठी हा लो हे महत्वाचं असणार आहे. 20-30% शक्यता अशी पण आहे जर काहीतरी झालंच समजा, बरोबर, शक्यता कमी आहे पण आपल्याला माहिती पाहिजे, तयारी पाहिजे. जर झालंच तर हा लो जर ब्रेक झाला ना तर थोडंसं सेलिंग येऊ शकतं, कारण मग एम पॅटर्न तयार होईल परत, बरोबर. इथे एम पॅटर्न तयार होणं अपेक्षित नाहीये, पण एम पॅटर्न जर तयार झालाच तर थोडंसं सेलिंग येऊ शकतं. तर ही गोष्ट आपल्याला इथे अगदी व्यवस्थितपणे लक्षात ठेवली पाहिजे. पण आपल्याला ओपनिंग नंतरच जे काय असेल ते बघायचं आहे आणि उद्या पेड कोर्स आणि प्रीमियम ग्रुपच्या सदस्यांसाठी लाईव्ह सेशन असणार आहे, तर त्यांना तर समजेलच. बाकीच्यांसाठी मी तुम्हाला आत्ताच सांगतोय की खाली येण्याची शक्यता कमी आहे, बरोबर, अजिबात नाकारत नाहीये. काहीतरी घडामोड झाली तर, कारण मी ज्या पद्धतीनं ज्या सिस्टीमनं हे सर्व अनालिसिस करतो ती सिस्टीम सुद्धा 90% ते 95% जास्तीत जास्त ॲक्युरसी दाखवते, बरोबर. कधी कधी 5-10% वेळेला त्या सिस्टीममधनं जे काय मला रिझल्ट मिळतात ते रिझल्ट मार्केटमध्ये प्रत्यक्षात होत नाहीत, बरोबर. तर त्यामुळे तेवढं आपल्याला मार्जिन ठेवणं आवश्यक आहे. तर हे झालं उद्या काय होऊ शकतं निफ्टीमध्ये. आता जे निफ्टीमध्ये होऊ शकतं तेच इतर ठिकाणी होऊ शकतं, फक्त बँक निफ्टी थोडासा अपवाद आहे. बँक निफ्टीनं आपल्याला काय केलं, बँक निफ्टीनं आपल्याला थोडंसं फसवायचा प्रयत्न केला आणि मी जे सांगितलं होतं त्या दोन्ही गोष्टी आज खऱ्या होताना दिसल्या. मी काय सांगितलं होतं, जर हा लो तुटला ओके, हा जर लो तुटला तर काय होईल, मग सेलिंग येऊ शकतं. पण मी इथे जास्त त्याच्यामध्ये इंटरेस्टेड नसणार, कारण माझं खाली येताना सेलिंगची सगळी टार्गेट पूर्ण झालेली आहेत. आता मला सेलिंगची अपेक्षा नाही आहे. तर बँक निफ्टीने इथे काय केलं, बँक निफ्टीने इथे लो तोडून असा दाखवायचा प्रयत्न केला की आता आपल्याला खाली जातोय, पण प्रत्यक्षात काय झालं, प्रत्यक्षात खाली टिकलं नाही जास्त वेळ, लगेच बाउन्स आला आणि मग वर जायला सुरुवात झाली. पण आता इथे काय झालंय गंमत, इथे थोडंसं वेगळं चित्र झालंय. त्यामुळे हा लो तोडल्यामुळे ना बँक निफ्टी थोडंसं वेगळ्या पद्धतीनं बिहेव करतंय. पण ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला एक गोष्ट बघायला मिळेल, कधी कधी अपवादात्मक परिस्थितीमध्ये आपल्याला डब्ल्यू पॅटर्न कसा लागतो, आपल्याला डब्ल्यू पॅटर्न ह्या पद्धतीनं लागतो, बरोबर, असा डब्ल्यू पॅटर्न लागतो. म्हणजे पहिला जो लो आहे ना तो खाली लागतो, जसा बँक निफ्टी सॉरी निफ्टीमध्ये आहे, पहिला लो खाली आहे, वर गेलं, दुसरा लो आपल्याला पूर्ण खाली गेला नाहीये, हा लो तोडला नाहीये निफ्टीमध्ये, तर त्यामुळे दुसरा लो जो आहे तो वर आहे. असा असेल तर हा परफेक्ट आहे, बरोबर. पण कधी कधी असं होतं की आपल्याला इम्परफेक्ट सुद्धा डब्ल्यू पॅटर्न बघायला मिळतो, जसा इथे आहे. ओके, हा इम्परफेक्ट आहे, हा तेवढा परफेक्ट नाही आहे, कारण ह्याच्यामध्ये पहिला जो लो आहे तो हायर लो आहे आणि दुसरा लो आहे तो लोअर लो आहे. तर हे थोडंसं आपल्याला खटकणारी गोष्ट आहे. पण ह्याच्यामध्ये सुद्धा जर ही 55,300च्या वर परत टिकायला लागला तर मात्र काय होऊ शकतं, ह्या डब्ल्यू पॅटर्नमध्ये सुद्धा खूप चांगलं टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतं. तर ही गोष्ट आपल्याला आता लक्षात ठेवली पाहिजे. तर इथे थोडंसं आपल्याला बँक निफ्टीनं मी जे सांगितलं होतं की हे ब्रेक होऊ शकतं, थोडं सेलिंग येऊ शकतं, पण मी त्याच्यामध्ये इंटरेस्टेड नसणार. तर तुम्हालाही लक्षात आलं असेल की त्यामध्ये जर मी इंटरेस्टेड झालो असतो तर ह्याच्यामध्ये फसलो असतो. ओके, तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला आज बघायला मिळाल्या निफ्टीमध्ये, बँक निफ्टीमध्ये. उद्या बँक निफ्टीमध्ये सुद्धा तेजी होऊ शकते आणि 55,300 आपलं पहिलं टार्गेट असेल. त्याच्या वर गेलं तर 55,400, 55,500 आणि अगदी 55,600 पर्यंत सुद्धा जाऊ शकतं. अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला बँक निफ्टीमध्ये दिसतेय. आता आपण पुढे जाऊया आणि आपला शेवटचा इंडेक्स जो आहे सेन्सेक्स, तो बघूया. सेन्सेक्सनं सुद्धा अगदी निफ्टीला कॉपी केलंय. जसं सेलिंग इथे झालं होतं, आज गॅपअप ओपन झालं, वरच टिकलं आणि इतकं वर जात राहिलं की ज्यांनी ज्यांनी शॉर्टचे ट्रेड घेतले होते, पुट बाय करून ठेवले, त्या सगळ्यांना बाहेर हाकललं आणि नवीन तेजी करणाऱ्यांना आत घेतलं आणि जसं तेजी करणारे भरपूर जमा झाले त्या सगळ्यांना आपटलं, खाली आणलं आणि मग आता वर चाललंय. म्हणजे ह्याच्यामध्ये ज्याला हे मार्केटमध्ये अशी मुवमेंट होते हे ज्याला माहितीच नसतं ते सगळे लोक काय होतात, 90% लोक ह्याच्यामध्ये ट्रॅप होतात. मी तुम्हाला सांगितल्यामुळे आणि जर तुम्ही मला फॉलो करत असाल तर तुम्हाला आता या गोष्टी लक्षात आल्या असतील की मार्केटचा हा जो अनुभव आहे तो मी तुम्हाला सांगत असल्यामुळे त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होत असेल आणि इथून पुढे आता तुम्ही अशा गोष्टींमध्ये ट्रॅप होणार नाही. तर ही गोष्ट आपल्याला कायम लक्षात ठेवायची आहे. त्याच्यामध्ये काय होऊ शकतं, याच्यामध्ये आता आणखीन तेजी होत होत आपल्याला 82,000ची जी लेवल आहे ह्या लेवलच्या दिशेनं आपली वाटचाल आता होऊ शकते. 82,000ची लेवल जर तोडली तर मग पुढे हळूहळू 82,500 83,000च्या दिशेनं सुद्धा किंमत वर जाताना दिसू शकते. फक्त ह्या गोष्टी लक्षात ठेवा की किती वेगानं जाईल ते उद्या आपल्याला कळू शकतं. आता इथे शेवटी मी मुद्दाम काय करतो, सगळ्या गोष्टी सुरुवातीलाच सांगत नाही, काही गोष्टी शेवटी सांगतो, कारण सगळेच लोक व्हिडिओ सुरुवातीपासून बघत नाहीत. व्हिडिओ म्हणजे सुरुवातीपासून बघतात, शेवटपर्यंत बघत नाहीत. माझं बोलण्याचं हे चुकलं थोडंसं, तर शेवटपर्यंत बघत नाहीत. तर शेवटपर्यंत जे बघतात त्यांच्यासाठी मी एक हिंट देतोय की मी 2-3 दिवसापूर्वीच सांगितलेलं होतं की जसं 17 आणि 18 तारीख नंतर मार्केटमध्ये आपल्याला एक वेगळी आणि मोठी हे बघायला मिळेल, मुवमेंट बघायला मिळेल. 20 आणि 21 तारीख नंतर सुद्धा वेगळी मुवमेंट बघायला मिळेल. आता उद्या काय होतंय ते बघत राहा. उद्या परवा 2 दिवस आपल्याकडे आहेत, तर ह्या 2 दिवसामध्ये, आणि म्हणून मी सांगितलं होतं की हा आठवडा धुमधडाक्याचा असणार आहे, मार्केटमध्ये मोठ्या मोठ्या मुवमेंट होतील, बरोबर, व्होलाटाईल होईल, तुम्हाला त्याची झलक दिसतेय. पहिले 2 दिवस काय झालं, खाली गेलं, आज काय झालं, आता वर चाललंय, बरोबर. तर उद्या कदाचित आणखीन वर जाईल आणि म्हणजे आपल्याला धूमधडाका म्हटलं, व्होलाटाईल मुवमेंट आणि दोन्ही बाजूला मुवमेंट बघायला मिळू शकते, हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं होतं. तर ती गोष्ट लक्षात ठेवा, म्हणजे आपल्याला उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचा अंदाज येऊ शकेल. तर हे झालं सेन्सेक्स बरोबरच निफ्टी आणि बँक निफ्टीचं विश्लेषण. या इंडेक्सच्या विश्लेषणानंतर आता आपण या व्हिडिओच्या शेवटच्या भागाकडे आलोय आणि जे सदस्य नवीन आहेत त्यांच्यासाठी मला काही महत्त्वाची सूचना सांगायची आहे. सगळ्यात महत्त्वाची सूचना काय आहे की जे नवीन सदस्य आहेत आणि ज्यांना Share Market Marathi परिवारात सामील व्हायचं आहे तर त्यांच्यासाठी आपली ग्रुपच्या ज्या लिंक आहेत व्हॉट्सअप आणि टेलिग्रामच्या, ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्यांनी दोन गोष्ट करणं आवश्यक आहे. जसं प्रत्येक नागरिकाला आधार कार्ड आणि पॅन कार्ड काढणं आवश्यक आहे, तसं इथे आपल्याला ग्रुपमध्ये जॉईन होणं आवश्यक आहे आणि आपलं ॲप डाउनलोड करणं आवश्यक आहे. या दोन गोष्टी केल्यानंतर तुम्हाला शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस वापरता येऊ शकतात. हे झालं आपल्याला नवीन सदस्यांना. नवीन सदस्यांना आणखीन एक महत्त्वाची माहिती सांगायची आहे, ती म्हणजे आपल्याला Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण हे 3 लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप, तिसरी लेवल आहे पेड कोर्स. तर ह्या 3 लेवलमध्ये दिलं जातं. फ्री कोर्सची माहिती थोडक्यात सांगतो. आत्ताचा जो तुम्ही व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. आजचं जे लाईव्ह सेशन झालं सकाळी 9 ते 10:30, जे एक दिवस आड सर्वांसाठी असतं, ते फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्याच्याबरोबर आपण 3 कोर्सेस, व्हिडिओ कोर्सेस तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध करून दिलेले आहेत. ते कोणते आहेत? पहिला आहे share market starter course. तुम्ही अगदी नवीन असाल, शेअर मार्केटमध्ये नुकतीच सुरुवात करताय, तर तुम्हाला सुरुवातीपासून सर्व गोष्टी त्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित समजून सांगितलेल्या आहेत. त्यानंतर दुसरा आहे Technical analysis course. जर तुम्हाला टेक्निकल अनालिसिस शिकायचं असेल तर त्या कोर्समध्ये तुम्हाला बऱ्याच सर्व गोष्टी शिकवलेल्या आहेत, तर तो कोर्स तुम्ही पूर्ण करू शकता. फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला उपलब्ध होतोय, आपल्या ॲपमध्ये सुद्धा आहे. आणि तुम्हाला त्याच्या लिंक पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, FreeCourse असा दोन शब्दाचा मेसेज व्हॉट्सअप मेसेज टाईप करा आणि ह्या नंबरला पाठवून द्या. तिसरा कोर्स आहे मला ट्रेडर व्हायचं आहे. तुम्हाला जर ट्रेडर व्हायचं असेल तर तुम्हाला काय काय तयारी केली पाहिजे, कशी तुमची मानसिकता असली पाहिजे, या सर्व गोष्टी सांगणारा तो कोर्स आहे. असे तीन कोर्स आपल्याकडे फ्री कोर्समध्ये उपलब्ध आहेत. तुम्हाला जर फ्री कोर्समधला कंटेंट आवडला तर तुम्ही प्रीमियम ग्रुपचा विचार करू शकता. प्रीमियम ग्रुपविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही प्रीमियम ग्रुप असा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या, तुम्हाला प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती पाठवली जाईल. त्यानंतर जर तुम्हाला ह्या दोन लेवल झाल्या असतील आणि तुम्हाला वाटत असेल की आता एखादा पेड कोर्सला ॲडमिशन घ्यावी, पैसे भरून आपल्याकडे कोर्स आहेत, 3 कोर्सेस आहेत आत्ता, लवकरच चौथा मेगा कोर्स लॉन्च होतोय, तर ह्याच्यामध्ये जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायची असेल किंवा ह्याची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही पेड कोर्स असा दोनच शब्दाचा मेसेज व्हॉट्सअपला या नंबरला पाठवू शकता. आपले 3 पेड कोर्सेस आहेत, money machine course, option trading course आणि ह्या दोघांना एकत्र करून कॉम्बो कोर्स. त्या तिन्हीचे ॲडमिशन आता ॲपमधनं सुरू झालेली आहे, तुम्ही त्याच्यासाठी त्याची माहिती मागवू शकता. हे झालं आपल्या Share Market Marathi या प्लॅटफॉर्म विषयीची अधिक माहिती नवीन सदस्यांकरता. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलोय आणि मी तुमची रजा घेणार. त्यापूर्वी मला तुम्हाला सांगायचं आहे की जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही सूचना असतील, प्रश्न असतील, शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य विचारा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही Share Market Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.